आता काय करायचं आहे?
एकच काम करायचं, जुनी गादी सोडून नव्या गादीकडे पटकन यायचं.
होय, नाही आल्यावर होय, होय.
वांजुटा राशी
अरे पोरासाठी एवढी धडपड चालली हा. नको बाबा, तुम्ही सांगेल तसं करू.
तसंच करशील ना?
हा हा जाय.
जाऊ का मग मी? बोला बाबाईच्या नावाचं छान बनव.
अयो काय
काय हो, तुम्ही मला एकटीला तिथं झोपायला लावलं आणि खुशाल तुम्ही तिच्यापाशी गेले नाही का?
आयला हिच्या बी अंगात आलं होतं बरं का.
नाही बाबा, मी जाते माझ्या माहेरी. आता काय तुम्ही माझ्या संग राहत नाही.
अगं अगं ऐक ना ऐक ना, मी तुझ्या अंगात आली होती, तुझ्या माहेरची लक्ष्मी आहे.
काय? कोण? आंबाबाई
हा, आणि ती मला म्हणली, हे बघ बालका, जुनं ते सोनं असतं, जुन्या गादीला काही विसरू नकोस.
काय म्हणली? हा
नवीन गादी करून आणली ठीक आहे, तिला म्हशीच्या गोट्यात बांध आणि जुन्या गादीला जीव लाव, अशी म्हणली.
हा,
हो म्हणले का नाही म्हणले सांगा बरं.
तशी म्हणली?
आणि मग काय ना
तशी नसन म्हणली. बोला बाबाईच्या नावाचं.
तू तू म्हणली तशीच म्हणली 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 काय
तशीच म्हणली ना? आज आज काय आपली काय
बरं बरं चल बाबा चल चल चल.
नुसतंच असं करताय. चला झोपा. हा पडा ना, पडा.
गुटर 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 गुटर, अरे चढ़ गया ऊपर रे.
अरे बंद कर गाड्या. अजून मुहूर्तच लागत नाही, चेड काय उपरली त्याच्या मायला कसं काय नाही, चेड काय उपर.
ही काळी बाया काय माझ्या नवऱ्याला माझ्याकडे येऊन देत नाही वाटतं. आता अजून एकदा अंगात आणते आणि असं बोलते असं बोलते का नाही, तिकडे जायचं नावच नाही काढलं पाहिजे. बोल लक्ष्मी आईच्या नावानं.
गाडी सारखी नाटक करायला लागली. ती काय नाटक करते, त्याच्यापेक्षा डबलीने मी नाटक करते आणि माझ्या नवऱ्याला तिथंच झोपायला लावते. बोला बाबाईच्या नावाचं चांग भलं. बोला बाबाईच्या नावाचं चांग भलं.
आता मला कळालं, हिच्यापाशी झोपाय गेलं की हिच्या अंगात येत या. हा आणि हिच्यापाशी झोपाय गेलं की हिच्या अंगात येत या. म्हणजे ह्या दोघींच्या अंगात काय येत नाही. पण ह्यांना कुठं माहित आहे मी बी ह्यांचा नवरा येते. मी बी आयडिया करतो, मी बी माझ्या अंगात माझ्या गावाकडचा म्हसोबा आणतो आणि ह्या दोघांच्या ढोंगणाची कातडीच बाहेर काढतो. मग ह्यांना कळत नवरा ही चीज काय येते. बोल म्हसोबाच्या नावानं चांग भलं. कशी दोघांची कोण बसती लगेच. बोल म्हसोबाच्या नावानं चांग भलं. चांगला शेंड्यावर फटका बसला ह्याच्या माया. बोल म्हसोबाच्या. ए पायजामा ओढू नका, धान रुपया नाही.
देवा शांत व्हा देवा, चुकलं आमचं काय?
लय माझ्या भक्ताला तुम्ही त्रास दिलाय.
होय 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 होय.
काय म्हणणं आहे मग?
वचन द्या, आजपासून आम्ही दोघी बहिणी बहिणीवाणी राहणार.
काय
मी वचन द्यायला मोकळी नाही, जा तिकडे हिनावून आणत.
तू दे.
ती देत नाही तर मी कशाला देऊ?
या हिला पोरग झालं तर तू तुझ्या सख्या पोरावाने जीव लावायचा, आणि तुला पोरग झालं तर तू तुझ्या सख्या पोरावाने जीव लावायचा.
होय होय. हा लावणार लावणार.
भांडणं करायची नक्की?
नाही नाही, नक्की नक्की.
मग जाऊ दे का, भक्ताला सोडू का?
जाऊ द्या जाऊ द्या. सोडा सोडा सोडा.
बोल म्हसोबाच्या नावानं चांग भलं. अयो मला उघडा कोणी केला?
तुम्ही झाले ना उघडे.
मी झालो कसं काय का?
होय होय. कस काय म्हणजे
अहो तुमच्या अंगात म्हसोबा आला होता माळावरचा.
माळावरचा.
अयो खरं काय काय म्हणलं?
काय म्हणला माहितीये का? मला बोलून घेतलं म्हणे, हे बघ बालका, माझ्या झाडाकडून लय मोठी चूक झाली, त्यांनी नवी गाडी करून आणली, ती काय आता तुझं घर सोडणार नाही, म्हणून एक काम कर, तू रोज त्याच्या संग भांडणं करीत जाय, म्हणजे ते बरोबर घर सोडून पळून जाईल.
हा असं म्हणलं वय. तुला काय म्हणलं?
मला काय म्हणलं माहिती का?
हा.
असं बाजूला घेतलं ना हळूच कानात, या झाड हिचं तर कधी ऐकायचं नाही, ही कधी सासूबाई आहे का?
ए मुंबळे, लय बोलू नका, तुला सांगते बघ.
हिला काय विचारलं? ए, शांत तुम्ही तनतन करू नका. ए, तुझी आवाज खाली आहे.
आवाज खाली कर तुझा.
काय झालं?
मुतायला आलं.
सांगतो देवा, खरं खरं सांगतो आम्ही काय झालं.
सांगा खरं खरं.
होय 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 सांगतो.
मग सोडू का भक्ताला?
सोडा सोडा.
बोल मसुबाच्या नावानं सांग मला.
सांग मला.
आता मला वचन द्या, आजपासून आम्ही दोघी बहिणी बहिणी वाणी राहणार.
हा. बहिणी बहिणीवानी राहू. होय होय.
हिला पोरग झालं की तू तुझ्या सख्या पोरवाने जीव लावायचा, तुला पोरग झालं की तू तुझ्या सख्यावाने पोर जीव लावायचा.
होय होय. लावणार लावणार.
एकीमेकीशी भांडणं करायचं आणि मला सुखाने ठेवायचं आहे ना?
नाही नाही. होय होय होय. हा.
आता मला सांगा, तुझ्या अंगात आंबाबाई आली होती का?
काय हो? अंबाबाई?
हा,
अहो कशाची अंबाबाई? अहो ही मोठी असून ही नाटक करत होती म्हणून मी पण नाटक करत होते.
म्हणजे आलं नव्हतं.
काय नव्हतं.
आणि तुझ्या अंगात लक्ष्मी आली होती का?
नाही हो, इतके दिवस झाले तुम्ही मला कधी सोडून गेले नाही, अचानक नवी गादी करून आणली म्हणून रागाच्या तडाख्यात मी पण नाटक केलं.
होय, म्हणजे तुमच्या दोघींच्या काय अंगात आलं?
होय होय. नव्हतं नव्हतं. आणि काय हो, तुमच्या अंगात आलं होतं का?
हा, कोणचा फुजरीचा म्हणतोय माझ्या अंगात म्हसोबा आला होता?
मग?
माझ्या बी अंगात काय आलं नव्हतं. या तुमच्या दोघींची डोकी ठिकाणावर आणण्यासाठी हे मी सगळं नाटक केलं होतं.
हा. होय होय.
मग आता सुखानं राहायचं ना?
होय होय.
नक्की. या ठिकाणी वगनाट्याची कामगिरी संपलेली आहे. धन्यवाद.